चे वडील मंत्री होते कोण आणखी कोण होता पण पहिल्यांदा महाराष्ट्राच्या जनतेला ते तुमच्या सरकार सर्वसामान्य कुटुंबात जन्म घेतलेला मुख्यमंत्री मिळाला आदरणीय लाडके भाई शिंदे यांचं आगमन झालेलं आहे सर्वांनी टाळे डॉक्टर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेच्या पदाधिकाऱ्यांना आदरणीय बाबासाहेब जाधवराव यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात यायचं आहे त्याला कार्यकर्त्यांनी जागा द्यायचे

मुख्यमंत्री okay, मोदय थोडं माफ करा आपण दिलेली इंस्ट्रक्शन होती परंतु बरेच लोक किती असल्यामुळे मला बोलता आला फक्त पाचच मिनिट मी आपलं घेणार मी आपल्याशी बोलत असताना सांगत होतो की दोन हजार एकवीस मध्ये उठाव झाला आणि तुमच्या आमच्या सारख्यातल्या सर्वसामान्य घरातला कुठचीही राजकीय पार्श्वभूमी नसणार आहे आमचे एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले कोण आहेत एकनाथराव शिंदे कोयनेचं धरण झालं लाखो शेतकऱ्यांना फायदा झाला पण हजारो शेतकऱ्यांची घरदार सुद्धा पाण्यात बुडाली असं एक कोयनेच्या धरणाच्या पाण्यात बुडालेलं एक कुटुंब पोट भरण्यासाठी ठाण्यात जात शिक्षण घेत रिक्षा चालवत आनंद साहेबांच्या संपर्कात येतात सर्वसामान्य शाखा प्रमुख नगरसेवक मंत्री आणि आज राज्याचे लाडके मुख्यमंत्री गेल्या सत्तर वर्षात झालं नाही ते काम आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी आणि एकनाथराव शिंदे यांनी केलंय गरिबांची त्यांना जाण आहे मुंबईतले मेट्रो प्रकल्प समृद्धी मार्ग अनेक धरणांच्या सुप्रमा एक रुपयामध्ये विमा लाडक्या बहिणींना पूर्ण महाराष्ट्रातल्या आधार अशी अनेक काम करत त्यांनी एक स्वतंत्र असा स्वतःचा ठसा उमटवला आज आम्ही विनंती करण्यास आलो इथे की मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या हात बळकट करण्यासाठी पुरंदरचा हा विजय शिवतारे त्यांचा शिलेदार वीस तारखेला धनुष्यबाणाच्या चिन्हा समोरील बटन जाऊन त्यांच्याबरोबर विधानसभेत पाठवा ही अर्जवानी विनंती करण्यासाठी आज इथे आलो शब्दाला जागणारा नेता याच पाखी तळावर साहेबांनी शब्द दिला होता संवाद सभेच्या दरम्यान गुंजवणीचं अडकलेलं काम मी सुरू करणार हुरसुंगी देवाची उळी नगरपालिका करणार हवेलीतील टॅक्स कमी करणार पुरंदर उपसाच्या पंपाच्या दुरुस्तीसाठी छप्पन दे लाख देणार पुरंदर उपसाचं एकोणीस टक्क्याचं बिल महावाग्य विकास आघाडीने विद्युत बिल दोन रुपये सत्तर पैसे केले होते ते पुन्हा एक रुपया साठ पैसे करणार गुंजून देवाशिवळे फुरसुंगीच्या पाणी पुरवण्याच्या योजनेसाठी पंचवीस कोटी देणार दिले दिलेला शब्द या पवित्र पालखी तळावरचा संपूर्ण शब्द न शब्द साहेबांनी सा। पूर्ण केला आणि म्हणून हा शब्द पूर्ण करणार शब्दाला जागणारा माणूस दिलेलं प्रत्यक्ष शब्द पाळणारा माणूस याची महाराष्ट्राची संपत्ती आहे ही संपत्ती जपली पाहिजे हा माणूस त्याला पूर्ण हा ताकद दिली पाहिजे महाराष्ट्राला एका वेगळ्या दिशेने भूतोरा भविष्यती अशा प्रकारे पुढे नेण्यासाठी सकाळी आठ ते दुसऱ्या दिवशीच्या पहाटे पाच पर्यंत काम करणारा एवढा डेडिकेटेड नेता महाराष्ट्राने कधी पाहिला नाही सर्वसामान्य माणसाने गाडीला हात दाखवला पोलीस पुढे आले पण एक गाडीतून उतरून त्या माणसाचा सन्मान स्वीकारणे फोटो घेणे कारण या माणसाला गरिबीची जाण आहे आणि म्हणून महाराष्ट्राला चांगले दिवस यायचे असतील अशा प्रकारची संवेदनशील व्यक्तिमत्व पुढे आली पाहिजेत आणि त्यातलं एक प्रभावी व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व म्हणून आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आहे अनेक संकट आली परंतु सगळ्या संकटांवर मात कदी कौन बलत करत कधी कोण बोलत होतं भविष्य करत होतं दोन महिन्यात सरकार जाणार चार महिन्यात जाणार काही नाही अडीच वर्ष सक्षमपणे सरकार चालवून मला खात्री आहे पुढचे मुख्यमंत्री देखील आमचे एकनाथराव शिंदेच होणार साहेब इथे दोन उमेदवार आहेत एकाने पाच वर्ष आमची वाया घालवली आणि म्हणून थोडक्यात बोलायचं म्हणून शॉर्ट मध्ये पसायदान एक जसं ज्ञानोबा मौलीचं पसायदान आहे आत्पाता विश्वात्मके देवी तसं एकाने विसायदान या आमदारांसाठी पाठवलं मला काय म्हणतात ते विमानतळ अडवलं गुंजवणी रखडवलं राष्ट्रीय बाजार घालवला हवेलीकर टॅक्स आणि पाण्यासाठी रडविला वरे आमदार सुखिया झाला साहेब काय माणूस आहे विमानतळ म्हणे एसटी स्टँड आहे काय फरक आहे म्हणे एसटी स्टँड परत मग तो विमानतळला अठ्ठावीस दरवाजे असतात मग म्हणतो आठ दरवाजे असतात कधी म्हणतो मला निधी देत नसाल तर कलेक्टर ऑफिस जाऊन म्हणतो की मला तुम्ही निधी देत नसाल तर पुरंदरला स्वतंत्र देश घोषित करा झाला की नाही इतकी आचार यात्रेंची प्रचंड हुशार भूमी असलेली पुरंदर या पुरंदरची गेली पाच वर्ष अक्षरशः अडचणीत गेली नाव खराब झालं आणि म्हणून आचार यात्रे त्यांचं एक वाक्य खूप प्रसिद्ध आहे त्यांनी यशवंतराव चव्हाणांबद्दल पुरंदेर बद्दल एक वाक्य साहित्यात प्रसिद्ध आहे आचार्य अत्रे असे म्हणतात अशा प्रकारची व्यक्तिमत्व पाठीमागील दहा हजार वर्षात झाली नाही आणि पुढील दहा हजार वर्षात सुद्धा झाली नाही आता जर आमचे आचार्य यात्रे हात असते तर काय बोलले असते पाठीमागील दहा हजार वर्षात आणि पुढील दहा हजार वर्षात एवढा गाढव आमदार कोणी पाहिला नसेल पूर्णत नाचक्की आता आपल्याला माहिती आहे साहेब एक जत्रेतलं हरवलेलं येळ पुरेंदर मोदी फिरते आणि म्हणताय मी माहितीचा उमेदवार मी माहितीचा उमेदवार बरोबर ना मी माहितीचा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची ज्या दिवशी सभा झाली त्या दिवशी चौथ्या रांगेमध्ये पुरंदाचा विजय बापू शिवथारी उभा होता हा माहितीचा पुरावा आणि दुसरा पुरावा आमचे लाडके मुख्यमंत्री आज इथे पवित्र पालखी तळावर उभे आहेत है। आता ह्यांचा प्रवास बघा मग साहेबांना सांगावं म्हणून सांगतोय सत्तावीस तारखेला हे महाराज शरद पवार गाठात बरोबर ना त्याच रात्री शिवसेनेच्या आमच्या मुख्यमंत्र्यांच्या दारात अठ्ठावीस तारखेला सकाळी अपक्ष उमेदवार फॉर्म भरला अठ्ठावीस तारखेला दुपारी शेकापाचा एबी फॉर्म सकट फॉर्म भरला एकोणतीस तारखेला सकाळी अजितदादा गटामध्ये माझं मानसिक संतुलन बिघडलं असं म्हणतात आता कुणाचं मानसुक बंदर वेगळं आहे ते सगळ्यांना माहीत कुठे प्रचारात गेले की साखरामला तुकाराम तुकारामला आत्माराम आत्मारामला शिवराम शिवरामला जयराम आणि तेवीस नंतर पुरंदरला रामराम हा हा म्हणतो पन्नास मीटर मी फिट आहे म्हणे पन्नास मीटरची रेस लावली तर सगळ्यात पहिला मी येईल जाऊ द्या वेळ खूप झालेला आहे या दोन गोष्टींवरून साहेब माझ्या बाजूला असणारे दोन उमेदवार यांची कल्पना आपल्याला मिळालेली आणि म्हणून दिलेले सगळे शब्द साहेबांनी पूर्ण केले या संवाद आणि इथून पुढच्या तीन गोष्टी मी आज साहेबांच्या साक्षीने साहेबांनी मला दिलेले शब्द आहेत ते पुन्हा एकदा से दीड वर्षाच्या उंजवणीचं पाणी संपूर्ण पुरंदरला लाभ क्षेत्रात फिरणार साहेबांनी जाहीर केलेले साडे चौदाशे एकर असणारे आय टी पार्क एमआयसीच्या माध्यमातून उभारून तरुणांना रोजगार दिला छप्पन कोटी साहेबांनी दिले पुरंदर वृक्षाचे डबल कॅपॅसिटीचे सी अरे मरण्याच्या अगोदरच या साहेबांच्या कर्तृत्वामुळे आणि साहेबांच्या साथीमुळे मी सर्व साकारलंय पुढच्या काळात देखील हो ती होईल दे पुन्हा एकदा शब्द देतो आपल्या सर्वांना मला माहित नाही पुन्हा एकदा शब्द ही निवडणूक खूप महत्वाची गेल्या वेळेस देखील मी सांगितलं होतं पुढची पाच वर्ष महत्वाची विमानतळ करायचं असेल आणि आता सांगितलेले सगळे प्रकल्प पूर्ण करायचे असेल एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली विजय शिवतारे इथे आमदार असल्याशिवाय पदभेत पटवा पुरंदरचा किल्लेदार त्यांनी सांगितल्याप्रमाणे विजय शिवतारेना करा जय हिंद जय महाराष्ट्र